नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, 25 जूनला आहे अंगारकी संकष्ट चतुर्थी. तर ज्यावेळी मंगळवारी संकष्ट चतुर्थी येते तेव्हा त्या चतुर्थीला अंगारकी संकष्ट चतुर्थी असे म्हणतात. तर ज्यांना वर्षातील 12 चतुर्थीचे व्रत करता येत नाही तर त्यांनी अंगारकी संकष्ट चतुर्थीचे व्रत हे करावे. तर यामुळे 12 चतुर्थीचे फळ तुम्हाला या एका अंगारकी संकष्ट चतुर्थीचे व्रत केल्याने मिळेल. तसेच ज्यांना नव्याने संकष्ट चतुर्थी सुरू करायची असेल तर त्यांनी या चतुर्थीपासून सुरुवात करावी. तर प्रत्येक महिन्याच्या वद्य चतुर्थीला आपण संकष्ट चतुर्थी म्हणून साजरी करत असतो. तर गणपती बाप्पा हे विद्येचे देवता आहे आणि विघ्नहर्ता आहे, सगळ्यांचेच ते आवडते आहेत. तर गणपती बाप्पा यांचे व्रत केल्याने, त्यांची सेवा केल्याने मनातील सर्व इच्छा या पूर्ण होतात. कुठलंही संकट आपल्यावर येणार नाही, कुठलंही दुःख येणार नाही आणि वाईट शक्ती ही आपल्याला कधी त्रास देणार नाही किंवा आपल्याजवळ येणार नाही. तर या चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची सर्वात उच्च कोटीची एक सेवा करायची आहे. तर खूप प्रभावी अशी ही सेवा आहे. तर रोजच्या पूजेतही तुम्ही ही सेवा करू शकता. तर कोणती सेवा करायची आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर आपल्याला कोणती सेवा करायची आहे तर बघा, गणपती अथर्व शीर्षाचे आपल्याला 11 वेळा पठण करायचे आहे. तर रोज जमत नसेल तर संकष्ट चतुर्थीला अवश्य पठण करावे. म्हणजे तुम्हाला रोजही तुम्ही पठण करू शकता, पण रोज जर तुम्हाला पठण करणं शक्य नसेल तर संकष्ट चतुर्थीला अवश्य तुम्ही याचे पठण करावे. तर फलश्रुतीसहित आपल्याला याचे पठण करायचे आहे आणि श्रवण केले तरीही चालेल. ज्यांना पठण करणं शक्य नसेल तर त्यांनी श्रवण केले तरीही चालेल. फक्त श्रवण करताना संपूर्ण लक्ष हे त्याच्याकडे असावे. त्यासोबतच आपल्याला गणपती स्तोत्राचेही पठण करायचे आहे. तर हेही आपल्याला 11 वेळा पठण करायचे आहे. तर या दोन सेवा आपल्याला करायच्या आहे किंवा एक केली तरीही चालेल आणि तुम्हाला दोन्ही सेवा करायला वेळ मिळाला तर अवश्य दोन्हीही सेवा कराव्या. तर अंगारकी चतुर्थीचा योग हा वर्षातून दोनदाच येतो आणि त्यामुळे अवश्य या दिवशी या सेवा कराव्या, जास्तीत जास्त सेवा कराव्या. ज्यांना पठण करणं शक्य नाही तर त्यांनी श्रवण केलं तरीही चालेल. यासोबतच आपल्याला एक माळ ओम गण गणपतये नमो नमः या मंत्राचा जपही करायचा आहे. तर यासोबतच त्यांच्या आवडीच्या वस्तूही त्यांना अर्पण करायच्या आहे. तर मोदक, लाल जास्वंदीचं फूल, दुर्वा, तर या वस्तूही त्यांना अर्पण करायच्या आहे. तर दुर्वांचीही आपल्याला एक सेवा करायची आहे. तर त्यासाठी आपल्याला 21 दुर्वांची एक जुडी हातामध्ये घ्यायची आहे आणि ही आपल्या हातामध्ये घ्यायची आणि मनोकामना बोलायची. जी काही तुमची इच्छा असेल, जी काही मनोकामना असेल तर ती बोलायची आहे आणि दुर्वा हे आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणाजवळ अर्पण करायचे आहे. आणि अर्पण करताना देठ हे गणपती बाप्पांकडे असावे.
तर या पद्धतीने अर्पण करावे. त्यानंतर मनासारखा जोडीदार मिळण्यासाठी आपल्याला 21 गणपती बाप्पांच्या डोक्यावर अक्षता अर्पण करायचे आहे. तर हळद मिश्रित पाण्यामध्ये तांदूळ मिक्स करायचे आहे. तर हे तांदूळ आपल्याला अखंड घ्यायचे आहेत आणि हे तांदूळ आपल्याला आपल्या जवळपासच्या 21 किंवा 11 गणपती बाप्पांच्या डोक्यावर अर्पण करायचे आहे. आणि अर्पण करताना म्हणायचं आहे की हे गणपती बाप्पा, तुझ्या डोक्यावर ज्याप्रमाणे अक्षता पडल्या त्याचप्रमाणे माझ्याही डोक्यावर पडू दे, असं म्हणायचं आहे. तर खूप प्रभावी असा हा पण उपाय आहे. यासोबतच गणपती बाप्पांना गुळाचे लाडूही तुम्ही अर्पण करू शकता. मनातील मनोकामना पूर्ण करण्यासाठी हा उपाय करायचा आहे. तर जर तुम्ही हे गणपती मंदिरामध्ये जाऊन केलं तर खूप चांगलं. त्यासोबतच या दिवशी एक नारळ घेऊन आपल्याला गणपती मंदिरामध्ये जायचं आहे आणि नारळ हातामध्ये घेऊन नारळावर एक दुर्वा ठेवा आणि दक्षिणाही ठेवायची आहे. तर तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल नोकरीबद्दल किंवा संततीबद्दल किंवा इतर काही जे असेल तर ती इच्छा बोलायची आहे. तर नारळाची शेंडी ही देवाकडे असावी आणि दुर्वांचीही शेंडी देवाकडे असावी. तर नारळ हे गणपती बाप्पांच्या चरणाजवळ अर्पण करायचं आहे आणि तिथंच बसून एक मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. तर तो मंत्र असा आहे, मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. तर हा मंत्र म्हणायचा आहे. तर हा मंत्र 108 वेळा पठण करायचा आहे आपल्याला, म्हणजेच एक माळ आपल्याला पठण करायचं आहे आणि त्यानंतर घरी निघून यायचं आहे. तर घरी निघून आल्यानंतर रस्त्यामध्ये येताना कोणासोबतही आपल्याला बोलायचं नाही, कोणासोबतही न बोलताच आपल्याला घरी यायचं आहे. आणि घरी आल्यानंतर घरच्या गणपती बाप्पांचंही दर्शन घ्यायचं आहे आणि जी काही मनोकामना आहे तर ती बोलायची आहे. तर खूप चांगला आणि प्रभावी या सेवा आहे. तर यापैकी ज्या सेवा तुम्हाला करायला जमतील तर त्या सेवा अवश्य कराव्या किंवा सर्वही सेवा तुम्हाला करता आल्या तर सर्वही सेवा कराव्या. तर अंगारकी संकष्ट चतुर्थीचा दिवस हा खूप प्रभावी आणि शुभ दिवस आहे आणि त्यामुळेच या दिवशी या सेवा अवश्य करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.